धुळे महानगरपालिकेकडून अमरधाम नूतनीकरणासाठी 50 लाखाचा निधी मंजूर झाल्याने अद्यापही अमरधाम येथे काम सुरू न झाल्याने आज दिनांक 11 डिसेंबर 2025 रोजी शिवसेना उबाठाच्या वतीने जन आंदोलन करण्यात आले. काम सुरू न झाल्याने शिवसेना उबाठातर्फे मनपाच्या मूलभूत सुविधा निधी अंतर्गत 50 लाखाचा निधी मंजूर होऊन सुद्धा अद्याप काम सुरू न झाल्याने याचा जाब विचारत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे जोरदार आंदोलन करण्यात आले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे मी संदीप चौधरी 2025 मध्ये देवपूर अमरधामाचा प्रचंड दुरवस्थेबद्दल अमरधाम मध्ये आंदोलन केले होते. यामुळे जून 2025 मध्ये सत्ताधारी पक्षाच्या लोकप्रतिनिधींनी अमरधामच्या नूतनीकरणासाठी, सुशोभीकरणासाठी मोठ्या थाटामाटात उद्घाटन केले होते. उद्घाटन करून 6 महिने झाले तरी अमरधामाची दुरवस्था कायम असून ती अजून वाढलेली आहे. 50 लक्ष मंजूर होऊन सुद्धा अद्यापपर्यंत कामाला सुरुवात झालेली नाही. यामुळे शिवसेनेतर्फे जोरदार आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे उपप्रमुख संदीप चौधरी, सूरज भावसार, गौरव पाटील, सुनील चौधरी, विष्णू जावडेकर, सुनील चौधरी, शुभम रणधीर, वैष्णव पाटील, शुभम मातकर गोसावी, मुन्ना पठाण, जितू सूर्यवंशी आदी उपस्थित होते.
शिवाजी महाराज की जय. आवाज कुणाचा? 50 लाख रुपये मंजूर करून काम न करणाऱ्या भारतीय जनता पक्षाचा. 6 महिन्यापूर्वी 50 लाख रुपये मंजूर करून काम न करणाऱ्या भारतीय जनता पक्षाचा. छत्रपती महाराज की जय.
आज की जय. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा उद्धव साहेब आगे बढ़ो, आदित्य साहेब आगे बढ़ो, अरे आवाज कुणाचा?
जय असो. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. शिवसेनेचा. 50 लाख रुपये 6 महिन्यापूर्वी मंजूर करून काम न करणाऱ्या भारतीय जनता पक्षाचा छत्रपती शिवाजी महाराज की जय.
धिक्कार असो.
आवाज कुणाचा?
हिंदू अमरधाम असलेल्या ओट्यांची अशी दयनीय परिस्थिती गेल्या 7 वर्षापासून असून कोणीही नगरसेवक, लोकप्रतिनिधी लक्ष देत नसल्यामुळे अतिशय दुरवस्था झालेली आहे. तरी मी आयुक्तांना विनंती करतो, त्यांनी याकडे गांभीर्याने लक्ष देऊन तात्काळ या अमरधामची दुरुस्ती करावी, अन्यथा मोठ्या प्रकारचं आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने करण्यात येईल.
त्या भारतीय जनता पक्षाचा.
या भ्रष्टाचारी अधिकारी पाठीशी घालणारे या सरकारचा.
या भ्रष्टाचारी ठेकेदाराला पाठीशी घालणाऱ्या या आयुक्तांचा.
मे महिन्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे स्मशानभूमीच्या दुरावस्थेबद्दल आंदोलन करण्यात आलं होतं. त्यानंतर सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी उद्घाटन करून मूलभूत सुविधा अंतर्गत 50 लाख रुपये मंजूर केले होते. परंतु जून महिन्यामध्ये 50 लाख मंजूर झाले, आज डिसेंबर महिना येऊन गेला, म्हणजे केवळ 6 ते 7 महिने झाले, अजूनपर्यंत सुद्धा स्मशानभूमीचं काम चालू नाही झालं. आमची सत्ताधारी भ्रष्टाचारी जनता पार्टीला विनंती आहे की 50 लाख रुपये मंजूर झाले, मंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन झालं, तरी तुम्ही अजून दुरुस्तीचं आणि नवीन काम अमरधामचं काम का नाही चालू झालं? आता हेच उदाहरण घ्या बघा, ती प्रेत जायची जागा कुठं आणि प्रेत कुठं जावं लागतंय. म्हणजे या भ्रष्टाचारी जनता पार्टीच्या लोकांनी अमरधाम सुद्धा सोडलं नाही. यांनी संडाशी काढल्या, गटारी काढल्या, रस्ते काढले, दवाखाने काढले, ते कमी पडले म्हणून या लोकांनी स्मशानभूमीचे 50 लाख रुपये पण घेऊन टाकले का? अशी धुळेकर जनतेच्या वतीने आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे विनंती करत आहोत. तुम्ही जे मूलभूत निधी अंतर्गत 50 लाख रुपये मंजूर केले ना, त्याचं काम केव्हा करणार? अशी आमची सत्ताधारी पक्षाला व आयुक्त साहेबांना विनंती. आयुक्त साहेब, तुम्ही नवीन आहात, चांगले आहात, तुम्हाला आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे विनंती करतो की 50 लाखाचं काम लवकरात लवकर चालू करा, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे तुमच्या आयुक्ताच्या विरोधात आणि भ्रष्टाचारी जनता पार्टीच्या विरोधात तीव्र स्वरूपात आंदोलन करण्यात येईल.